नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2026 मकर संक्रांत कधी आहे, मकर संक्रांतीचे वाहन व वस्त्र कोणते, कोणत्या दिशेला जाणार आहे, कोणत्या वस्तूचे दान करावेत, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. डिसेंबर महिन्याला संपला की आपल्याला चाहूल लागते ते नवीन वर्षाची. नवीन वर्ष सुरू झाले की नवीन वर्षात येणारा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत होय. मकर संक्रांत ही वर्षातील पहिला सण असा हा ओळखला जाणारा असा हा सण आहे. मकर संक्रांतीची एक तर तारीख निश्चित नसते, जर वेळेस ती 14 किंवा 15 तारखेला आलेली असते. तर असे हे मकर संक्रांत मकर राशीत संक्रमण होत असते तेव्हा याला मकर संक्रांत असे म्हणतात. हिंदू दिनदर्शकानुसार हा सण सूर्याचा मकर राशीत संक्रमण होत असल्यामुळे जो दीर्घ आणि उज्ज्वल दिवसाची सुरुवात होत असते. सूर्यदेवाला समर्पित असा हा संपूर्ण सण आपण भारतात आणि अनेक ठिकाणी हा सण आपण साजरा करत असतो. तर मकर संक्रांतीला सूर्याची मकर राशीत प्रवेश होतो, त्यामुळे उत्तरायणची सुरुवात हे मकर संक्रांतीपासूनच होत असते. तर असे हा मकर संक्रांत हा सण हा 14 तारखेला आपण हा सण साजरा करणार आहे. पण या मकर संक्रांतीचे वाहन कोणते आहे, कोणत्या दिशेला जाणार आहे, कोणत्या दान करायचे आहे, याची माहिती आता आपण पाहूया. तर 14 जानेवारी 2026 रोजी बुधवारी हा सण आपण साजरा करणार आहे. तर त्याची शुभ वेळ ही आपण 3:06 ते सूर्यास्तापर्यंत ही अतिशय शुभ वेळ आहे. या वेळेतच आपण स्त्रियांनी ओसायला जायचं आहे. तर अशा ह्या मकर संक्रांतीच्या वेळेस मकर संक्रांतीचे वाहन कोणते आहे ते आता आपण पाहणार आहे. तर सूर्याचे मकर संक्रमण बालक कर्णावर होत असल्याने त्याचे वाहन हे वाघ आहे आणि त्यांचे उपवाहन हे घोडा आहे. तर मकर संक्रांतीचे वाहन वाघ आहे आणि उपवाहन आहे त्याचे घोडा आहे. मकर संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. मकर संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केल्यामुळे ओसायला जाताना स्त्रियांनी पिवळे वस्त्र मुळीच परिधान करायचे नाही. तसेच मकर संक्रांतीने हातात गदा घेतलेली आहे आणि तिने कपाळाला केशराचा टिळा लावलेला आहे. आणि मकर संक्रांत कुमारी असून व ती वाघावर बसलेली आहे आणि वासाकरता तिने जाईचे फूल हातात घेतलेले आहे आणि तिने पायस भक्षण करीत आहे.
सर्प तिची जात आहे आणि तिने मोती धारण केलेला आहे. तर मकर संक्रांतीचे वार नाव व नक्षत्र नाव मंदाकिनी आहे आणि सामुदायिक मुहूर्त हे 30 आहे. तर मकर संक्रांत ही पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि ती वायव्येला पाहत आहे. तर ज्या दिशेकडून ज्या दिशेकडे जात आहे तेथील लोकांना हे मकर संक्रांत हे अतिशय शुभ असते असे म्हटलेले आहे. तर असे हा संक्रांतीचे वर्णन आहे. तर मकर संक्रांतीच्या तिने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू ह्या महाग होणार आहेत. तसेच संक्रांत जिथून आलेली आहे तेथील जनतेला सुख समृद्धी ही प्राप्त होणार आहे असे हे मकर संक्रांतीचे फळ आहे. तर आपण ह्या मकर संक्रांतीच्या काळात आपण कोणकोणत्या वस्तूचे दान करायचे आहे ते आता आपण पाहूया. तर मकर संक्रांतीला आपण नवीन भांडे, गाईला घास द्यायचा आहे, तसंच अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी जे तुम्हाला शक्य असतील हे आपण दान करायचे आहे. असे हे संक्रांतीच्या दिवसात हे दान केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होते असेही म्हटले जाते. तर अशा ह्या संक्रांतीमध्ये आपण या वस्तूंचे अवश्य दान करावे. तसेच संक्रांतीमध्ये आपण कोणती कामे करू नयेत याची थोडक्यात माहिती आता आपण पाहूया. तर संक्रांतीच्या काळात आपण दात घासणे, कोणाशी मोठ्या आवाजात बोलणे किंवा वृक्ष, गवत, झाडे आपण मुळीच तोडायची नाहीत. तसेच संक्रांतीच्या दिवशी आपण गाई म्हशीची आपण धारसुद्धा काढणे किंवा कामाविषयक सेवन ही कामे आपण मुळीच करायची नाहीत. तर अशा मकर संक्रांतीला तुम्हाला कोणती कामे करायची नाहीत ही कामे आपण मुळीच करायची नाहीत. तर असे हे मकर संक्रांतीचा पुण्यकाळसुद्धा आपण 3 वाजून 6 मिनिटापासून ते सूर्यास्तापर्यंत आहे. या वेळेतच आपण आपली शुभकार्य कामे आपण करून घ्यायची आहेत. तर असे हे मकर संक्रांतीचे वाहन, वस्त्र कोणत्या दिशेला जाणार आहेत, कोणत्या वस्तूचे दान करायचे आहे याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरी माझी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.